Audio Jungle. Audio Jungle.
गोसेवाडी येथे कलावंतांचा भव्य मनोमिलन सोहळा संपन्न झाला. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. पारंपरिक लोककलेचा सर्वांगीण विकास तसेच नवीन पिढीला जागृत करण्याच्या उद्देशाने विदर्भातील असलेल्या सर्व लोककलेच्या पथकांना मंच मिळवून देऊन पारंपरिक लोककलेचा प्रसार व प्रचार व जनजागृती व्हावी यासाठी सतत कार्यरत व शासनाच्या विविध योजना राबवित असलेल्या ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था व नियोजित जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण हनुमान मंदिर, गोसेवाडी, वाकी गोसेवाडी मार्ग, जिल्हा नागपूर येथे रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. ह्यावेळी नागपूर जिल्ह्यासह इतरही जिल्ह्यातील कला पथकांची उपस्थिती होती. ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था व जनहित सेवा संस्था धापेवाडाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबारावजी दुपारे तसेच संस्थेच्या राष्ट्रीय सचिव निशाताई खडसे यांच्या प्रमुख नेतृत्वात व मार्गदर्शनात कार्यक्रम संपन्न झाला. आमचे प्रतिनिधी संजय खांडेकर यांनी कार्यक्रमादरम्यान आयोजक व मार्गदर्शक मंडळीशी संवाद साधला असता काय म्हणाले, आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. अधिक बातम्या बघण्यासाठी जुळून रहा आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलशी. धन्यवाद.
या गोसेवाडी खेड्या गावामध्ये आज जवळपास एकशे बेचाळीस मंडळ आले. तर मी तर त्या गावाचे आणि या पदाधिकाऱ्यांचे सर्वात पहिले खूप खूप अभिनंदन करतो की या खेड्या गावामध्ये मला अपेक्षा नव्हती की एकशे बेचाळीस मंडळ येतील बा म्हणून, पण आज इथे भव्य दिव्य असा मनोमिलन सोहळा या कलावंताचा इथे संपन्न झाला. तर मी सर्वात पहिले या गावचे जे प्रतिष्ठित नागरिक आहे, या गावचं भजन मंडळ आहे, असं करून यांनी चाळीस ते पंचेचाळीस लोकांनी एकोप्याने येऊन हा संस्थेचा इथे कार्यक्रम घेतला. तर संस्थेच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
तेव्हा आपण बघत आहात B S four news channel. हे न्यूज चॅनल नियमित घेऊन येतात राजकीय या संदर्भामध्ये या ठिकाणी सन्माननीय दुपारी साहेब.
आणि तसेच सर्वात पहिले या चॅनलद्वारे या चॅनलचे संजयजी खांडेकर साहेबांनी आम्हाला कहेदा या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला खूप काही असं कव्हरेज मिळवून दिलं, त्याबद्दल या चॅनलचे खूप खूप संस्थेच्या वतीने मी अभिनंदन करतो. आणि सर्व माझे जे जेवढे नागपूर जिल्ह्यातील पदाधिकारी आहे, रामटेक असो, भिवापूर असो, सावनेर असो, नरखेड असो, चाचेर असो किंवा धापेवाडा यांच्या संस्थेच्या वतीने त्यांचे खूप खूप मनापासून माझ्या पदाधिकाऱ्यांचे सहर्ष स्वागत करतो.
तेव्हा आपण बघत आहात B S four news channel. हे नेहमी हे चॅनल नेहमीच घेऊन येतात सांस्कृतिक, धार्मिक आणि राजकीय कार्यक्रमाच्या घडामोडी. आज अ, गोसेवाडी या गावामध्ये भव्य असा हा सांस्कृतिक मेळावा म्हणजे कलावंताचा मनोमिलन मेळावा या ठिकाणी खडसे मॅडम आणि असं बाबारावजी दुपारे यांनी आयोजित केला, त्याबद्दल आपणा सर्वांचे अभिनंदन. धन्यवाद.
सेवा संस्था आणि जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस ला गोसेवाडी तहसील सावनेर या गावामध्ये लोककलावंताचा भव्य असा मनोमिलन मेळावा आम्ही सादर केलेला आहे. आणि या मेळाव्याचा एकच उद्देश आहे की जवळपास आमचे मेळावे तीस पस्तीस मेळावे झालेले आहेत, तरी पण आम्ही हे जे मेळाव्याचे आयोजन करतो हे कलावंतासाठीच करत असतो. कारण की कलावंत हा महत्वाचं, कारण की जागृत असायला पाहिजे. जागृत असून त्यांना स्टेज कसं उपलब्ध करून देता येईल, त्यांना शासनाच्या ज्या काही योजना स्कीम आहे तोपर्यंत कसं आपल्याला पोहोचवता येईल आणि त्यांना कसं एक धाडस निर्माण करता येईल, असा या संस्थेचा एक महत्वाचा उद्देश आहे. त्या पाठीमागचं कारण असं आहे की आज आपला कलाकार जो आहे या कलाकार दिवसेंदिवस ढासळत चाललेला आहे. या कलावंताचा आजपर्यंत तीन चार वर्ष अगोदर ह्या कलावंतांना कोणी विचारत नव्हतं आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रत्येक तालुका लेवलवर, प्रत्येक गाव लेवलवर आम्ही हा मेळाव्याचं आयोजन करतो आणि ज्या काही कलाकारांच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही समजून घेतो आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये ज्या काही कलावंतांना अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी अडीअडचणीमध्ये ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था आणि जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या संयुक्त उद्यमाने आम्ही कलावंतासाठी रात्रंदिवस अहोरात्र मेहनत करून कलावंतांना जो काही हक्काचा जे त्यांचे आहे तो आम्ही त्यांना सन्मान मान दिल्याशिवाय राहणार नाही, हेच आमच्या एक संस्थेचा उद्देश आहे.
तुम्ही कुठल्या पदावर आहे, म्हणजे काय नेमकं?
मी ज्ञानगंगा सांस्कृतिक महिला सेवा संस्था आणि जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांचा मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून या आज कमीत कमी दोन तीन वर्षापासून या संस्थेमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी काम करतो.
आपलं नाव काय आहे?
माझे नाव बाबाराव देवाजी दुपारे आणि माझे राहणं आहे सावनेरला.
मॅडम, आपण याविषयी आजच्या कार्यक्रमाच्या विषयी काय विशेष माहिती द्याल? आपलं नाव सांगा पण.
माझं नाव निशाताई सुधाकरराव खडसे. ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था तसेच जनहित लोककला सेवा संस्था धापेवाड्याच्या मी राष्ट्रीय सचिव म्हणून कार्यरत आहे.
या संस्थेचा आमचा एकच उद्देश आहे की खेडोपाडी जे कलावंत आहे त्यांना चालना देण्यात यावी, त्यांना जागृतीकरण करण्यात यावं, गावागावात जाऊन ही कला सादर करण्यात यावी. यासाठी आम्ही असे या संस्थेद्वारे असे मेळावे घेऊन कलावंतांना स्टेज उपलब्ध करून देत असतो, जेणेकरून या स्टेजवर गावागावात जर स्टेज उपलब्ध करून दिला त्या गावातल्या स्टेजवर जाऊन त्यांनी आपला आपली कला सादर करावी. तो स्टेज आज आपण त्यांना मान देऊन त्यांना समोर नेण्याचा प्रयत्न करीत असतो. संस्थेचा उद्देश एकच आहे की जो खरा कलावंत आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, खऱ्या कलावंताची कुठेतरी जाणीव झाली पाहिजे, ते कुठे गळले नाही पाहिजे, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळाले पाहिजे. या संस्थेद्वारे आपण या एक मोहीम राबवत आहे.
मॅडम, एक लक्षात आलं होतं की मध्यंतरी काळामध्ये जे केंद्रीय मानधन मिळतं केंद्रातर्फे, तर त्याची वयर मर्यादा ही वाढवली गेली आहे. आता कलाकार काही म्हणतात की साठ वर्ष, पासष्ट वर्ष असं काहीतरी, पण त्याचे काय तुम्हाला त्या बाबतीत काय सांगाल?
नाही.
महाराष्ट्र शासनाची वयोमर्यादा ही पन्नास वर्ष आहे आणि केंद्र शासनाची वयोमर्यादा ही साठ वर्ष आहे. हे सर्वांनाच लागू आहे. पण याआधी जे काही म्हणजे संस्था आहेत त्यांनी काही घोटाळे केले आहे आणि वयाच्या पंचेचाळीस वर्ष, तीस वर्ष, पस्तीस वर्ष असे करून त्यांनी वय वाढवून त्यांनी ते मानधन चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना असं वाटतंय की पस्तीस वर्षाच्या कलावंतांना सुद्धा मानधन मिळू शकतो आणि साठ वर्षाचा सुद्धा कलावंतांना मानधन मिळू शकतो, पण ते सरासरी योग्य नाही आहे. जो शासनाचा नियम आहे त्याच शासनाप्र शासनाच्या नियमाप्रमाणे कलावंतांनी चालना घेतली पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या मानधनाची फाईल सुद्धा केलेली पाहिजे.
कंटिन्यू पुन्हा या कार्यक्रमाच्या विषयी शुभेच्छा.
सर्व कलाकार.
हा गोसेवाडी या गावामध्ये आज माझ्या महिला भगिनी, बंधू भगिनींनो हा एवढा मोठा जो मेळावा घेतला, मी तर त्यांचे कोटी कोटी धन्यवाद करते की आज समोर येऊन या छोट्याशा खेडेगावामध्ये एवढा मोठा मेळावा घेऊन त्यांनी कलावंतांना पूर्ण नागपूर जिल्ह्यातले कलावंत इथे बोलवून त्यांनी कलावंतांना एक प्रोत्साहन दिले की नाही, महिला कुठेच कमी पडू शकत नाही, महिलांच्या बरोबरीला त्यांच्या गावचे पुरुष सुद्धा त्यांनी सुद्धा साथ दिली आहे.
काम करे चंडाल का, चंडाल का, काम करे चंडाल का, चंडाल मेरा क्या बिगाड़े भक्त हूँ महाकाल का, काल मेरा क्या बिगाड़े भक्त हूँ महाकाल का। पीते हैं भैया बोले, पीते हैं भंगिया, पीते भंगिया बोले पीते भंगिया, पीते हैं भंगिया बोले पीते हैं भंगिया। कर सके ना कर सके जो शिव करे सो होए। कर सके ना जो करे सो होए। तीन लोक नौ खंड में तुमसे बड़ा न कोई। तीन लोक नौ खंड में तुमसे बड़ा न कोई। पीते हैं भंगिया बोले पीते हैं भंगिया, पीते हैं भंगिया, पीते हैं भंगिया बोले पीते हैं भंगिया।